वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणानंतर राज्य महिला आयोगावरती मोठ्या प्रमाणावरती टीका होत असतानाच आता आयोगाचा हेल्पलाईन नंबरच बंद असल्याचा दावा पुण्यातील मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी केलाय. कोणत्याही अन्यायग्रस्त घटनेत महिलांना तक्रारी करण्यासाठी राज्य महिला आयोगाच्या 29व्या वर्धापन दिनी मोठा गाजावाजा करत टोल फ्री नंबरची घोषणा करण्यात आलेली होती. परंतु आज तो नंबरच बंद आहे, तर त्याचा राज्यातील अत्याचारित महिलांना उपयोग होत नसल्याची धक्कादायक माहिती त्यांनी समोर आणली आहे. तर महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अधिकृत वेबसाईटवरील कार्यालयाचा फोन नंबर सुद्धा बंद असल्याचं दिसून आलंय. त्यामुळे महाराष्ट्र राज्यातील महिलांवरती होणाऱ्या अन्याय अत्याचाराचं निवारण करण्यासाठी राज्य महिला आयोग कटिबद्ध असल्याची फक्त पोकळ घोषणाच असून वास्तव्यात महिलांवरती होणाऱ्या अत्याचारास वाचा फुटणारच नाहीये अशी सरकारी यंत्रणा असल्याचा खेद वाटतोय असं म्हणत त्यानंतर राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांना फोन लावला असता तो पण बंद असल्याचं समोर आले. त्यामुळे राज्यातील या निष्क्रिय सरकारी यंत्रणेवरती महाराष्ट्रातील महिला कशा काय अवलंबून राहू शकतात याचं गंभीर वास्तव्य समोर आले. महाराष्ट्र राज्य महिला आयोगाचे बंद टोल फ्री नंबर, कार्यालयाचे नंबर पुन्हा सुरू करण्याची शासनास सुबुद्धी येवो ही नम्र विनंती असं पत्र मनसेनं मुख्यमंत्र्यांना सुद्धा पाठवलेलं आहे.